नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण कारागृह पोलीस शिपाई भरती 2022-23 संदर्भातलं 24 सप्टेंबर 2024 रोजी छत्रपती संभाजीनगर कारागृह येथून आलेलं जे अपडेट आहे त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. कारागृह उपनिरीक्षक, मध्य विभाग, छत्रपती संभाजीनगर आस्थापनेतील कारागृह शिपाई पदांकरता आर्थिक दुर्बल घटक म्हणजे EWS या प्रवर्गातून उमेदवारांनी आवेदन अर्ज सादर केलेला आहे. अपर पोलीस महासंचालक, प्रशिक्षण व खास पथके, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांचे परिपत्रक जे आहे, तर त्याच्यानुसार सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग म्हणजे SCBC व इतर मागासवर्ग OBC प्रवर्गातील पात्र उमेदवारांना तसेच इतर कोणत्याही मागास प्रवर्गास आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक या प्रवर्गाचा विकल्प अनुज्ञेय राहणार नाही, अशा सूचना प्राप्त झालेल्या आहेत. त्यानुसार सोबत जोडलेल्या यादीतील उमेदवारांनी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS या प्रवर्गाऐवजी त्यांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग म्हणजे SCBC व इतर मागास वर्ग EWS व खुला ओपन प्रवर्ग या तिन्हीपैकी एक प्रवर्गाची निवड करून त्याबाबतची हमीपत्र या कार्यालयात म्हणजे 30 सप्टेंबर 2024 रोजी 4 वाजेपर्यंत तुम्हाला सादर करायचे आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस शिपाई भरतीसाठी अर्ज केलेल्या उमेदवाराचे यादीसह ते प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर कारागृह शिपाई पदासाठी EWS प्रवर्गातून आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवाराचे हमीपत्र देणे आवश्यक असलेल्या उमेदवाराची यादी, तर चेस्ट नंबर, उमेदवाराचं नाव आणि कॅटेगरी आहे. तर हे संपूर्ण PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तिथून तुम्ही चेकआउट नक्की करून घ्या. कारागृह पोलीस शिपाई भरती छत्रपती संभाजीनगर यांचं हे आलेलं 24 सप्टेंबर 2024 रोजीचं आलेलं खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.